भारतीय मतदार किती सुज्ञ आहे याची पहिल्यांदा जगाला ओळख 1977 मध्ये झाली होती. त्यानंतर 2014 पासून तर 2024 पर्यंत 10 वर्ष मोदी सत्ता जी भारतामध्ये चालली, या संदर्भामध्ये भारतीय लोकांमध्ये, जनमानसामध्ये जी प्रतिमा उमटली, त्या प्रतिमेचं प्रतिफळ नेमकं काय असेल हे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच जवळपास ठरलेलं होतं. आणि असं म्हटलं जात होतं की भारतीय मतदार हा सुज्ञ आहे, भारतीय जनता आपल्या हातात या निवडणुकींना घेईल. आणि झालंही तसंच. लोकसभा निवडणुका या कुठल्याही आघाडी किंवा पक्षाने लढवण्यापेक्षा मोदी यांची सत्ता आणि त्या विरोधात भारतीय मतदार अशा पद्धतीनं लोकसभा निवडणुका झाल्या आणि त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीतून जे परिणाम बाहेर आले त्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारला बहुमतापासून लांब राहावं लागलं आणि हा एक प्रकारे नैतिक आणि राजकीय पराभव मानला गेला. त्यामुळे देशभरात जनमानस अशा मतावर ठाम झालेलं होतं की आता तिसऱ्यांदा मोदी सरकार गठीत होणार नाही. परंतु मोदी सरकार गठीत झालं, एनडीए आघाडीच्या माध्यमातून सत्तेवर आलं. पण काल आपण पाहिलं की गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे विरोधकांचा माईक बंद करून भारतीय मतदारांचाच आवाज बंद करण्याचं धोरण सभापती अध्यक्ष ओम बिर्ला यांनी राबवलं होतं, कालही विरोधी पक्षनेते पदी असणारे राहुल गांधी बोलत असताना त्यांचा माईक अचानक बंद होतो आणि सभाध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला म्हणतात की माझ्याकडे बटन नाही. मात्र यावर आज आपण बोलत नाही आहोत. आपण आज बोलतो आहोत सोनिया गांधी, ज्या भारतीय राजकारणाच्या आज एक प्रकारे महर्षी गणल्या जातील, त्यांची एक महत्त्वपूर्ण मुलाखत एका इंग्रजी दैनिकामध्ये प्रसिद्ध झाली आहे आणि त्या दैनिकामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने मुद्दे उचलले आहेत ते भारतीय लोकांनाच नव्हे तर प्रत्येक राजकीय पक्षाला आणि राजकीय पक्षाच्या नेत्यांना अंतर्मुख करायला लावणारे आहेत. सर्वात महत्त्वाचा त्यांनी जे वाक्य या मुलाखतीमध्ये वापरलेलं आहे की मोदी हे सभागृहामध्ये सहमतीचं मागणी करतात, पण प्रत्यक्षात मात्र परिस्थिती ती संघर्षाची ते उभी करतात. आता ही संघर्षाची परिस्थिती नेमकी कशी उभी केली जाते? काल आपण पाहिलं की विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा माईक बंद झाला. तत्पूर्वी लोकसभा अध्यक्षांना न शोभणारं वक्तव्य त्यांनी आणीबाणीला 50 वर्ष झाली, त्या अनुषंगानं लोकसभा अध्यक्षांनी स्वतःच त्यावर निवेदन करणं आणि संसदेमध्ये 2 मिनिटाचं मौन करायला लावणं हा देखील या संघर्षाचा भाग आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रपतींच्या अभिभाषणात देखील ज्या पद्धतीनं आणीबाणीचा उल्लेख करण्यात आला, त्या आणीबाणीचा उल्लेख हा देखील सहमतीचा नव्हे तर संघर्षाचा किंवा टकराव घेण्याचा मुद्दा आहे. एवढंच नव्हे तर सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांचा आवाज दाबण्याचा ते प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांनी लोकसभा निवडणुकींचे जर परिणाम पाहिले तर मोदी सरकार आणि मोदी सत्ता यांना भारतीय लोकांनी, भारतीय मतदारांनी पूर्णपणे नाकारलेला आहे, परंतु ते त्याचा स्वीकार करत नाही. या उलट भारतीय मतदारांनी जो कौल दिला आहे, जो परिणाम दिला आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही म्हटलेलं नाही. हा मुद्दा देखील सोनिया गांधी यांनी आपल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे आणि ठळकपणे मांडलेला आहे. याचबरोबर गेल्या लोकसभेमध्ये जवळपास 164 खासदारांना निलंबित करून त्यांनी ज्या पद्धतीनं कायदे मंजूर केले, ज्या पद्धतीनं निकोबार इथलं त्यांनी एक विस्तारित प्रकल्प मंजूर केला, ज्याप्रमाणे वन विभागाचे कायदे मंजूर केले आणि भारतीय संहिता म्हणून जे 3 कायदे त्यांनी आणले फौजदारी स्वरूपातले, तर ते देखील विरोधी पक्षाची उपस्थिती नसताना, त्यावर चर्चा झालेली नसताना ते मंजूर करून घेतले आणि येत्या 1 जुलैला जर ते लागू होत असतील तर ते स्थगित केले पाहिजे, ही महत्त्वपूर्ण मागणी त्यांनी या मुलाखतीमध्ये केलेली. भारतीय दंडसंहिता किंवा भारतीय पुरावे कायदा हे जे काही आहे हे नेमकं काय त्यांनी केलेलं आहे यावर चर्चा न झाल्यामुळे भारतीय लोकांनाही अजून कळलेलं नाही. परंतु या कायद्यांविषयी जी थोडीफार प्रमाणात जी चर्चा होते ते असं म्हटलं जातं की हे तिन्ही कायदे भारतामध्ये पोलीस राज निर्माण करणारे आहेत. म्हणजे त्यामध्ये कुठलीही गोष्ट असेल तर ती कोणालाही कोणत्याही कारणाशिवाय अटक करणं, 90 दिवसांपर्यंत कस्टडीत ठेवणं, अशा अनेक गोष्टी आहेत. या कायद्याचं स्वरूप अजूनही स्पष्ट झालेलं नाही, परंतु ज्या सार्वभौम लोकसभागृहामध्ये कायदे तयार होतात त्यामध्ये विरोधी पक्षांची किंवा एकूणच सगळ्या पक्षांनी यावर सारासार चर्चा केल्याशिवाय हे कायदे मंजूर केले जाऊ शकत नाही, परंतु केले गेले, त्यामुळे त्यांना या 1 जुलैपासून या कायद्यांना स्थगिती दिली गेली पाहिजे, ही त्यांची महत्त्वपूर्ण मागणी. त्याचप्रमाणे या मुलाखतीमध्ये त्यांनी मणिपूरचा मुद्दा पुन्हा एकदा आणला की मणिपूरच्या दोन्ही जागा लोकसभेच्या हे भारतीय जनता पक्ष हरलेला आहे, परंतु गेली 15 महिने मणिपूर हे जळत आहे, किंबहुना ते जाळलं जात आहे. हजारो हजारो लोकांचे मृत्यू झाले, हजारो लोक विस्थापित झाले, परंतु तरीही पंतप्रधान त्या ठिकाणी जाण्याचं साहस करू शकलेलं नाही. ही गोष्ट देखील त्यांनी आपल्या या मुलाखतीमध्ये अगदी स्पष्टपणे अधोरेखित केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी निवडणूक काळामध्ये अल्पसंख्याक समुदायाविरोधात ज्या ज्या विषाक्त पद्धतीने प्रचार केलेला आहे त्यामुळे संसदेमध्ये त्यांना जे बहुमत मिळालं नाही याचा अर्थ त्यांनी समजून घ्यायचा होता, परंतु ते समजलेले नाहीत. परंतु अल्पसंख्याक समुदायाच्या विरोधातली बुलडोजर अजूनही चाललेले आहेत. एखाद्या व्यक्तीच्या चुकीमुळे समूहाला शिक्षा करण्याचा नरेंद्र मोदी यांचा जो प्रयत्न आहे तो अतिशय विघातक आहे, हे देखील ते या मुलाखतीत म्हणतात. देशभरात काल राहुल गांधी यांनी संसदेत जो मुद्दा उठवला होता की नीट परीक्षेचा, या नीट परीक्षेच्या मुद्द्यामध्ये त्यांनी तो सांगत असतानाच त्यांचा माईकही बंद झाला होता आणि हा माईक मी बंद केला नाही. ज्या लोकसभा सभागृहामध्ये कुठलीही गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी पिन जरी खाली पडली आणि तिचा आवाज झाला तर त्याचीही एक जबाबदारी, नैतिक जबाबदारी लोकसभा अध्यक्षांवर आहे. गेल्या लोकसभेत आपण पाहिलं की लोकसभेत काही लोक येऊन हल्ला करतात, इथपर्यंत म्हणजे तिथल्या सुरक्षा व्यवस्थेला लोकसभेचे अध्यक्ष हे जबाबदार असतात, ती सुरक्षा व्यवस्था त्यांच्या अंडर असते आणि तरीही त्या संदर्भामध्ये कुठलीही गोष्ट किंवा कुठली चौकशी परिपूर्णपणे पुढे आलेली नाही. त्याच पद्धतीनं पुन्हा गेल्या काही 10 वर्षामध्ये देशातील संवैधानिक ज्या संस्था आहेत, स्वायत्त संस्था आहेत, विशेषतः शिक्षण संस्था, या सगळ्यांमध्ये नीट परीक्षेचा संदर्भ घेऊन सोनिया गांधी यांनी जे मांडलेला मुद्दा आहे की या सगळ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारच्या घटना नेमका कशा घडत आहेत, एकाच वेळी मोठ्या प्रमाणात कशा घडत आहेत, यावरही त्यांनी प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. सोनिया गांधी यांनी देखील 1977च्या आणीबाणीचा जो उल्लेख केलेला आहे तो उल्लेख त्यांनी केला की त्या आणीबाणीच्या संदर्भामध्ये स्वतः इंदिरा गांधी यांनी देखील माफी याचना केलेली किंवा दिलगिरी व्यक्त केली आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं की त्यावेळी ज्या सरकारला निवडलं होतं ते सरकार 3 वर्षे चाललं नाही आणि त्यानंतर पुन्हा काँग्रेस हे मोठ्या प्रमाणात बहुमताने सत्तेवर आलं आणि त्यानंतर 84 मध्ये तर या देशामध्ये न भूतो न भविष्यती असं बहुमत काँग्रेसला मिळालं होतं. हा सुद्धा मुद्दा त्यांनी अतिशय स्पष्टपणे आपल्या मुलाखतीत मांडलेला आहे. त्यामुळे झालेल्या गोष्टींची ज्या संदर्भात दिलगिरी व्यक्त झाली, माफी व्यक्त झाली, ज्या घटना आता कालबाह्य झाल्या आहेत आणि ती बाब पुन्हा संसदेत राष्ट्रपती आणि लोकसभा अध्यक्ष यांच्या माध्यमातून सरकारने उभी करून संघर्ष वाढवला आहे. सोनिया गांधी यांच्या वक्तव्यामध्ये सरकारला सहमती नको, संघर्ष हवा आहे आणि हा संघर्ष करण्याची नैतिकता भारतीय मतदारांनी त्यांची काढून घेतलेली आहे. कारण भारतीय मतदारांनी त्यांच्या सत्तेच्या विरोधात, त्यांच्या धोरणांच्या विरोधात, त्यांच्या नीतीच्या विरोधात मतदान केलेलं आहे. अशा वेळी ती धोरणं, ती नीती आणि तो हेकेखोरपणा ते संसदेत कसा चालवत आहेत हा मुद्दा त्यांनी अतिशय ठळकपणे मांडलेला आहे. आणि जर सरकारला सहमतीचं आव्हान करूनही सहमती तशी होत नसेल तर निश्चितपणे येणाऱ्या काळात काही वेगळा विचार होऊ शकतो का, या संदर्भात सोनिया गांधी जरी बोलल्या नसल्या तरी त्यांच्या बोलण्यामध्ये अनेक सूचक गोष्टी आहेत की ज्या पद्धतीनं सरकार संघर्षच पाहिजे असेल, सहमती नको असेल तर निश्चितपणे या सगळ्या इंडिया आघाडीला वेगळा विचार करावा लागेल असे संकेत त्यांच्या बोलण्यामध्ये आहेत. तरीही राष्ट्रपतींच्या अभिभाषणाच्या मुद्द्यावर जो संघर्ष काल झाला त्यावरून त्यांनी एक गोष्ट सांगितली की राष्ट्रपतीच्या अभिभाषणावर इंडिया ब्लॉक जे आहे किंवा इंडिया आघाडी जी आहे ती सोमवारी किंवा सोमवारपासून निश्चितपणे त्यावर चर्चा करेल आणि त्यावर ठळक मुद्दे मांडेल. सोनिया गांधी यांच्या मुलाखतीला यासाठी महत्व आहे की त्या आता सक्रिय राजकारणाचा भाग असल्या तरी त्यांचा राजकीय अनुभव, त्यांची कारकीर्द आणि भारतीय राजकारणातला त्यांचा एक त्यागमय प्रवास याचा निश्चितपणे भारतीय मतदारांवर, भारतीय लोकांवर एक प्रभाव आहे. आणि म्हणून त्यांच्या शब्दाला, त्यांच्या मुलाखतीला जे मूल्य भारतीय लोकांमध्ये आज प्राप्त झालेलं आहे त्यामुळे त्यांच्या या मुलाखतीचा निश्चितपणे भारतीय समाज वेगळा विचार करेलच, परंतु त्याचबरोबर त्यांनी देशातल्या सर्व राजकारणी, राजकीय पक्ष, राजकीय नेते यांना एक प्रकारे पुनर्विचार करण्याची आणि आत्मचिंतन करण्याची एक संधी दिलेली आहे. असाच त्यांचा या मुलाखतीचा भाग आहे. काँग्रेस यावर टीका केली जाऊ शकते त्यांच्या गेल्या दीर्घकाळाचा राजकीय सत्तेचा अनुभव पाहता, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये देश ज्या सत्तेची अनुभूती घेतोय, ज्या सत्तेचा अनुभव घेतो आहे, ज्या पद्धतीनं सत्ता एकतर्फी चाललेली आहे, त्या सगळ्या अनुभवाला म्हणजे 50 वर्षाचा सत्तेचा अनुभव 10 वर्षाच्या सत्तेत भारतीय लोकांनी जो घेतलेला आहे आणि त्याच्या विरोधात लोकसभेमध्ये भारतीय लोक व्यक्त झालेले आहेत, परंतु भारतीय लोक मोठ्या संख्येने व्यक्त होऊनही प्रत्यक्षात ते भौतिक स्वरूपात आज त्यांना संसदेच्या परिघामध्ये दिसत नाही, ते त्यांना दिसून आलेलं नाही. त्यामुळे भारतीय मतदारांमध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे आणि त्या अस्वस्थतेचं प्रतिनिधित्व सोनिया गांधी यांची ही मुलाखत करते आहे असं आपल्याला निश्चित म्हणावं लागेल. कारण भारतीय लोकांनी सत्ता बदलासाठी दिलेलं किंवा केलेलं मतदान प्रत्यक्ष सत्ता बदललेली नाही. ही जी अस्वस्थता भारतीय मतदारांमध्ये आहे त्या अस्वस्थतेची एक स्पष्ट भूमिका सोनिया गांधी यांनी आपल्या मुलाखतीत व्यक्त केलेली आहे. संयमी परंतु परखड शब्दात त्यांनी दिलेली ही मुलाखत निश्चितपणे भारतीय राजकारणाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी टिप्पणी आहे, महत्त्वपूर्ण असं भाष्य आहे आणि त्यामुळेच या भाष्याचा भारतीय लोकांना आणि भारतीय राजकीय नेत्यांनाही निश्चितपणे विचार करावा लागेल, यामध्ये कोणतीही शंका नाही. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र कंजूशी करू नका. धन्यवाद.